कस्टमरनेच मला, फॉलोअरनेच आपल्या सुचवलेला आहे हा व्यवसाय. आम्ही सुरुवातीला मी 200 रुपये रोजानी शेतामध्ये कामाला जायचा विचार केला होता, खरं सांगायचं म्हटलं तर बरं का. 5,000 सासूबाईंकडून 5,000 घेतले होते. 5,000 पासून मी सुरुवात केली होती खरं सांगायचं म्हटलं तर. आता माझी लाखोत उलाढाल आहे. पूर्णपणे आपल्याला सूप आणि चिकन घालून घ्यायचंय. तर वाटणामध्ये आता आपल्याला पातेल्यामध्ये पाटा धुतलेलं पाणी घालायचंय. खरी चव तर ह्या वाटणालाच आहे. जुने लोक बाजरीचं पीठ वगैरे भाजून टाकायचे. आमची आजी बनवायची तर भाज्यांना कोणत्या पण एक नंबर चव येते.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या व्यवसायाला भेट देत असताना आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव या गावी आलेलो आहे आणि मिरजगावपासून साधारणपणे आता आपण 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही आसपासच्या परिसरामध्ये इथं पाहू शकता की सर्वत्र शेती आहे, बागायती शेती आहे आणि अशी हिरवळ अनुभवायला मी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु तुम्ही म्हणालात आपण व्यवसायाच्या नवनवीन शोधात जात असताना आज हे नवीन काय, तर सांगतो. आज विषय असा आहे की आपल्या या अश्विनीताईंनी गेल्या 3 ते 4 वर्षापासून या ठिकाणी शेतातून एक व्यवसाय सुरू केला आहे आणि व्यवसाय काय असेल, त्यांनी तयार केलेला प्रोडक्ट सबंध महाराष्ट्रामध्ये, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल आणि विशेष प्रामुख्याने एक बाब या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करू इच्छितो की त्यांचा इथे तयार केलेला प्रोडक्ट विदेशातही गेलेला आहे. जर प्रबळ इच्छाशक्ती असेल आणि चूल आणि मूल या बाहेर जर जाऊन काम केलं तर व्यवसायच नाही, क्षेत्र कुठलंही असो, यश मात्र मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि आज आपण त्यांच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. कुठला प्रोडक्ट आहे, कशा पद्धतीत विक्री केली जाते आणि एखाद्या महिलेला जर गावगाड्यात व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी हे ज्वलंत उदाहरण आहे, आदर्श उदाहरण आहे आणि सबंध महाराष्ट्रातील महिलांना प्रेरणा देणारं हे उदाहरण आहे. त्यामुळे आता आपण चर्चेला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अश्विनी कुलदीप केदारी, तालुका कर्जत, मिरजगाव येथून आहे आणि गेले 1.5 वर्ष झालं मी हा व्यवसाय करते.
मॅडम, आता गेल्या काही दिवसापासून जसं आता तुम्हीही व्यवसाय सुरू केला आहे, मीही आता अनेक महिलांना प्रेरणा मिळेल, या माध्यमातून नव उद्योजक तयार होतील, त्या पाठीमागची आमची भूमिका असते.
हो.
त्यामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो आणि वेगवेगळ्या व्यवसायाला भेटी देत असतो. आता आज योग तुमच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेला आहे आणि अगदी गावापासून साधारण 1.5-2 किलोमीटर तुम्ही हा सुरू केलेला आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला कशी आयडिया सुचली की आपण हा शेतातून व्यवसाय सुरू करू शकतो?
मला खरं सांगायचं म्हटलं तर आयडिया अशी सुचली की आमची शेती आहे आणि पहिल्यापासून आम्ही शेतीच करतो. तर शेती करता करता माझ्या मिस्टरांना चुलीवरचं खायची आवड होती आणि त्यांना मोबाईल पण खूप आवडायचा. तर शेती करत करत मी असंच चुलीवर त्यांना मटण भाकरी, पिठलं भाकरी असं वेगवेगळं काहीही करून द्यायचे, तर त्यांना ते खूप आवडायचं. तर असंच आम्ही मजे मजेमध्ये युट्यूब चॅनल उघडलं.
आणि युट्यूब चॅनल माझं 28 दिवसामध्ये मॉनिटाईज झालं. तर असंच मला प्रोत्साहन भेटत गेलं आणि मी रोज वेगवेगळ्या रेसिपी बनवत गेले आणि मला समोरून एकदम छान रिस्पॉन्स भेटला युट्यूब, फेसबुक आणि इन्स्टाकडून. तर दिवसेंदिवस असंच माझी प्रगती होत गेलेली आहे.
अच्छा, मग त्यानंतर तुम्ही हे सुरू केलं?
हो.
बर, आता साधारणपणे आता जर विचार केला तर तुम्हाला आता कसा प्रतिसाद मिळतोय?
मला असा प्रतिसाद भेटतोय की कस्टमर एवढं खुश आहे. अक्षरशः रिपीट कस्टमर तर आहेच आहे, पण आपलं कस्टमर असं आहे दादा की तुम्ही समजा आता तुम्ही माझ्याकडून मसाले घेतले तर तुम्ही तुमच्या बहिणीला किंवा पूर्ण नातेवाईक, शेजारी, हो.
रेफरन्स पुढे देणार आपण. म्हणजे रिपीट कस्टमर येतात.
रिपीट कस्टमर आणि शिवाय त्यांच्यापासून अजून कस्टमर आपल्याला वाढत गेलेले आहेत.
बरोबर आहे. एकंदरीत या ठिकाणी प्रेक्षकांना तुम्ही लक्षात घेऊ शकता की व्यवसाय तो असतोय. व्यवसाय सुरू करणं सोपं आहे, पण मार्केटमध्ये टिकवणे त्याला खूप अवघड आहे. कारण असं आहे की आजकाल मार्केटमध्ये तुम्ही क्वालिटी दिल्याशिवाय कुठलाच प्रोडक्ट चालणार नाही आणि व्यवसायही चालणार नाही. त्यामुळे क्वालिटी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि एखाद्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला रिपीट कस्टमर येत असेल तर समजून जायचं की तुमच्या व्यवसायाला भविष्य आहे आणि तुम्हालाही ग्रोथ आहे. मॅडम, आत्ता 1.5 वर्षापासून तुम्ही सुरू केले साधारणपणे आणि जर आताचा जर विचार केला तर पूर्वी आणि आता काय फरक जाणवतोय तुम्हाला म्हणजे?
आता पूर्वी असं होतं की सुरुवातीला मला पण नव्हतं वाटलं की माझ्या ह्या व्यवसायाला एवढा ग्रोथ भेटेल म्हणून, की आम्ही नवरा बायकोनी मजे मजेत चालू केलेला व्यवसाय एवढाच भरारी घेतोय की आम्ही ते स्वप्नातही नव्हतं बघितलं. आणि मेन म्हणजे आमचे दोघांचे कष्ट खूप आहेत त्याच्यात.
बरोबर आहे, म्हणजे सरांची साथ खूप आहे तुम्हाला.
आणि जेव्हा मला कस्टमर फीडबॅक देतं की जसं माझे माहेरचे आहेत बोलतात की बहीण, आई वगैरे, तसं कस्टमर माझ्यावर ज्यावेळेस बोलतं मुंबई पुण्यावरून वेळात वेळ काढून, कारण आता मुंबई पुण्याचं तर तुम्हाला सांगू शकत नाही मी की जॉब वगैरे असतो सगळ्यांना आणि तेवढ्यातनं वेळ काढून ते माझ्यावर बोलतात की ताई खरंच खूप छान आहे, असं आहे, आम्हाला खूप आवडलं, घरात तुमच्यामुळे माझं कौतुक झालं. तर ते ऐकून जे माझा दिवसभराचा ताण आहे तो निघून जातो.
निघून जातो. बरोबर आहे. आता एक लक्षात घ्या मॅडम, आता आपण जाऊया तुमचा कुठला व्यवसाय आहे, प्रोडक्ट किती प्रकार आहे, आपण ते डिटेलमध्ये तर पाहणारच आहोत. परंतु मला सांगा की आता जर महिन्याचा विचार केला तर प्रॉफिट किती साधारणपणे किती भेटते व्यवसायात?
आता तसं सांगायचं म्हणलं तर मला अपेक्षा सुद्धा नव्हती. आम्ही सुरुवातीला मी 200 रुपये रोजानी शेतामध्ये कामाला जायचा विचार केला होता, खरं सांगायचं म्हटलं तर बरं का. पण एक 8-10 हजार रुपयाच्या पेमेंटवर आम्ही युट्यूब चॅनल उघडलं होतं की एक आशा होती आणि त्या युट्यूब चॅनलवर आम्ही एवढी मेहनत घेतली, एवढे कष्ट घेतले की त्या रेसिपीला जवळपास मी एका रेसिपीला 300-400 रुपये खर्च करून दिवस दिवस वेळ द्यायचे.
हा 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 म्हणजे तुम्ही फक्त युट्यूबच्या माध्यमातून रेव्हेन्यू जनरेट करायचा हा उद्देश होता सुरुवातीला.
हो, उद्देश होता माझा.
व्यावसायिक दृष्टिकोन
व्यवसाय दृष्टिकोन नव्हता. पण त्यातूनच मला प्रेरणा अशी भेटत गेली की मला कस्टमरनेच मला फॉलोअरनेच आपल्या सुचवलेला आहे हा व्यवसाय आणि त्यांच्या माध्यमातून मी करत गेले आणि समोरून मला एवढा छान रिस्पॉन्स भेटला की सुरुवातीला मी 5 किलो पासून सुरुवात करत होते, आता माझा जवळपास पोत्यानी माल येतो आणि 5,000 सासूबाईंकडून 5,000 घेतले होते.
नाही, पोत्याने.
5,000 पासून मी सुरुवात केली होती खरं सांगायचं म्हटलं तर. आता माझी लाखोत उलाढाल आहे.
हे रानातलं किचन ही आयडिया कशी आली तुम्हाला?
खरं सांगायचं म्हटलं तर हे नाव सगळ्यांनाच आवडतं. प्रत्येक जण मला हाच प्रश्न विचारतो की ताई रानातलं किचन कसं काय नाव ठेवलं? तर चॅनल खोलताना आम्ही भरपूर विचार केला काय नाव ठेवायचं, काय नाव ठेवायचं, आणि त्यावेळेस आम्हाला एवढी काही माहिती पण नव्हती की कसा चॅनल खोलायचा, काय करायचं. असेच आम्ही व्हिडिओ बघून केलं. पण म्हटलं आता आपण तर शेतकरी, रानात असतो दिवसभर आणि रानातच आपण करणार आहे चुलीवरती, तर ठेवून देऊया रानातलं किचन. आम्ही सहज अँगलने ठेवून दिलं आणि ते नाव एवढं प्रसिद्ध झालंय ना, प्रत्येक जण मला आज तेच विचारतं की तुम्हाला हे नाव कसं सुचलं.
यांचा जो उद्देश होता सुरुवातीचा रानातलं किचन, तो फक्त युट्यूब चॅनलच्या माध्यमातून रेव्हेन्यू जनरेट करायचा, व्यावसायिक दृष्टिकोन नव्हता. परंतु कालांतराने किचनच्या रेसिपीज त्यांनी इतक्या प्रमाणात दिल्या की त्यांना प्रेक्षकांनी सुचवलं की तुम्ही याच्यामधून व्यवसायही निर्माण करू शकतात. आणि अल्पावधीमध्ये म्हणजे फक्त 1.5 वर्षामध्ये त्यांनी सुरू केलेला व्यवसाय आज महाराष्ट्राच्या प्रत्येक किचनमध्ये गेलेला आहे. मॅडम, मला तुम्हाला विचारायला आवडेल की जे भल्या भल्यांना जमलं नाही, म्हणजे मसाल्यामध्ये आज कित्येक नामांकित ब्रँड आहेत, नावावर विकले जातात, परंतु आपण ह्या शेतामधून आज प्रत्येक महाराष्ट्राच्या घरामध्ये आपला मसाला जातोय. काय गुपित आहे नेमकं?
आपला मसाल्याचा व्यवसाय असा चालू झाला की बऱ्याचशा फॉलोअर लोकांना रानातल्या किचनमध्ये जेवायला यायची इच्छा होती. कोण कोण हैदराबादवरून बघायचं तर कोण गोव्यावरून, तर एवढ्या लांबून तर इथं येणं शक्य नव्हतं. तर फॉलोअरनेच आपल्याला सुचवलं की ताई जेवायला यायची खूप इच्छा आहे, त्यासाठी तुम्ही काय करू शकता. तर आम्ही दोघांनी असा विचार केला की बाबा आपण मसाले बनवूया. पण त्यानंतर ना पण एक 8-10 दिवस जरा मन थोडंसं नाराज झालं की बाबा एवढे नामांकित मसाले आहेत, आपला मसाला कोण घेणार, आपण सर्वसामान्य शेतकरी माणसं आणि आपला मसाला कोण घेणार. तर तो पण मी तो विषय सोडून दिला बरं का, जाऊ द्या नको म्हटलं, आपली रेसिपी चालू आहे, युट्यूबचं पेमेंटच्या हिशोबाने आपण चालूया.
बरोबर आहे.
तर परत कमेंट आली की ताई नाही मसाला द्याच म्हणून. तर म्हटलं आपण काय करूया, कलर केमिकल विरहित जे आपलं घरगुती आहे ना, सासूबाई आजी वगैरे बनवायच्या, आई बनवायची, तसा मी घरगुती मसाला बनवला. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच मसाला बनवला. खरं सांगायचं म्हटलं तर मी आमच्या आत्यांना थोडंसं विचारलं, आईला विचारलं आणि माझ्या माझ्या डोक्याने मी मसाला बनवला. घरगुती साहित्यातून, आपलं कसलाही कलर नाही, केमिकल नाही, भले तो लोकांना नाही आवडला तरी चालेल.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला तुमचा व्यवसाय दृष्टिकोन नव्हताच आहे तसा?
नाही नव्हताच, कारण कसं आहे आता आम्ही शेतकरी आहेत, शेतात काम असतं आणि मुलं पण छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळं काय आमचा उद्देश नव्हताच हा. तर
आणि मग हे तुम्ही जसं आता की मार्केटमध्ये जे मसाले आहेत त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी द्यायचं किंवा आपली जी मागची पिढी होती ती तंदुरुस्त असण्यामागे त्याचं एक कारण होतं की त्यांचा आहार तसा तो होता, व्यवस्थित होता. आणि आता तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला सुरुवातीचा काही अनुभव नव्हता त्याच्यामध्ये, मग तुम्ही तो मसाला कसा बनवायला सुरुवात केली?
मसाला म्हणजे मी काय केलं, आमच्या सासूबाईंना थोडंसं विचारलं की बाबा आपण कसा मसाला बनवतो, आणि त्या पण बनवताना मी पाहिलेलं आहे की कसा बनवायचा, काय बनवायचा.
तर म्हटलं कलर केमिकल आपल्याला काही वापरायचं नाही. आपण फक्त एक मिरची आणि एक 20-22 प्रकारचे खडे मसाले, धने आणि खोबरं यापासून बनवूया. आवडला तर ठीक, नाही आवडला तर चालेल म्हटलं, कारण कसं आहे, आपल्याला तर शेती आहे, आपण शेतीच करणार. आणि युट्यूबचं पण पेमेंट चालू झालं होतं मला. तर ह्या हिशोबाने माझ्या काही डोक्यात नव्हतं, पण एवढा मसाला आवडला. सुरुवातीला मी 2 किलो मिरची आणली होती आणि तेवढ्यापासूनच मसाला बनवला आणि 2-3 फॉलोअरनी मागवला होता, तर त्यांना मी दिला. बरं, रेटचं वगैरे पण दादा आम्ही काही ठरवलं नव्हतं बरं का, की बाबा आपण कसा किलो विकायचा, काय विकायचा, आयडिया काहीच नाही, असंच दिला.
ते काही आयडियाच नाही त्या संदर्भात.
आम्ही काय म्हटलं, समोर तुम्ही म्हटले आता आम्हाला मसाला पाहिजे, म्हटलं आता अचानक काय सांगायचं. मी काय केलं, जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा एक 100-1 रुपये जास्त सांगितलं.
म्हणजे आपण सुरुवातीला त्याच्यातून नफा किती घ्यावा हेही माहित नव्हतं तुम्हाला.
हेही माहित नव्हतं मला. आता आपण सगळे साधे माणसं आणि मेन म्हणजे विकायचं डोक्यात नव्हतं, तर नफा किती घ्यावा हे पण माहित नव्हतं. आणि मेन म्हणजे आपला मसाला कलर केमिकल फ्री आहे आणि घरगुती, आणि आतापर्यंत मी स्वतः वैयक्तिक एकटीच बनवते, फक्त मिरची निवडायसाठी 2 लेडीज असतात आपल्याकडे.
अच्छा अच्छा
8 दिवसातून एक दिवस मिरची निवडतात. तर मग अशा प्रकारे आपल्या व्यवसायाला हे सुरुवात झाली की बाबा त्या फॉलोअरने आपला मसाला वापरला आणि त्यांनी मला
सुरुवात झाली. सपोर्ट केला.
सपोर्ट म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज न टाकता डायरेक्ट इन्स्टावर कमेंट टाकली की ताई मसाला खूप छान आहे आणि आम्हाला खूप आवडला. तर मग आता त्यांनी टाकल्यामुळे बाकीचे फॉलोअर मागत गेले. मग तसं तसं मी बनवत गेले.
ते वाढत गेला.
हा, वाढत गेला. तर सुरुवातीला आपण 4 किलो मसाल्यापासून सुरुवात झालेली, आता दिवसाला आपला 50 किलो मसाला जातो.
अच्छा, आता सध्या दिवसाला 50 किलो.
50 किलो मसाला.
बरं, त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत पूर्ण मसाल्यामध्ये? आता किती प्रकारचे देता?
आपल्याकडे आता एकच मसाला आहे, काळा मसाला, आणि तो मसाला ऑल इन वन आहे. त्या मसाल्यामध्ये तुम्ही व्हेज बनवा, नॉन व्हेज बनवा, अगदी त्याला तरी पावडर, गरम मसाला, धना पावडर काहीच टाकायची गरज नाही. आणि सुरुवातीला एक 5-6 महिने आपण काळा मसालाच ठेवला होता. नंतरून एक नाशिकच्या DYSP madam आहेत, त्या म्हटलं की ताई येसूर बनवता का, तुमचा मसाला एवढा छान आहे की त्याच्यामध्ये काहीच गरज नाही, पण येसूर आमची आजी बनवायची आणि ती चव मला अजून आठवते. तर त्यांच्या सांगण्यावरून मी येसूर बनवला आणि तो सुद्धा त्यांना एवढा आवडला की येसूर म्हणजे ग्रेव्ही पावडर आहे आणि त्याच्यात मी जवळपास 9-10 पदार्थ वापरते. खडे मसाले, धने बिने सगळं असतं.
म्हणजे जे काय आहे ते सगळं त्याच्यामध्ये वापरतात.
हो, तीळ वगैरे सगळं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला वरून नॉनव्हेज जर बनवलं तर फक्त हळद मीठ ला वापरायचंय तुमच्या घरचं आणि आपले 2 मसाले. अक्षरशः आपला मसाला हॉटेल लाईनला जातो ना, तर हॉटेल लाईनला सुद्धा आपल्या 2 मसाल्यामध्येच नॉनव्हेज बनवलं जातं.
अच्छा, बरं, आता तुम्ही जसं सांगितलं की ऑल इन वन म्हणजे एकच मसाला आहे, तो सगळ्या भाज्यांना चालतो का?
हो.
म्हणजे कुठल्या कुठल्या भाज्या आपण बनवू शकतो त्या मसाल्यापासून आता?
टोटल सगळ्या, तुम्ही गवारीची शेंग बनवा, शेवग्याची शेंग बनवा, वांग बनवा किंवा नॉनव्हेज तर
म्हणजे तो म्हणजे त्याची खासियत काय, तो जास्त नॉनव्हेज साठी काम करतो का?
नाही नाही, टोटल सगळ्या व्हेज मध्ये पण चालतो, पण आता कसं आहे माहितीये का, आपल्या नॉनव्हेजच्या रेसिपी व्हायरल होतात आणि लोकांचा समज असा झालाय की रानातले किचनचे मसाले म्हणजे नॉनव्हेज स्पेशल. आणि हे मसाले मी मार्केटिंग मध्ये आणण्याच्या आधी एक महिनाभर जवळपास घरामध्ये खाल्ले की बाबा ह्या मसाल्यापासून काय त्रास होतोय का, पित्त होतंय का, जळजळ होते का, काय ऍसिडिटी, कसला वेगळा त्रास होतोय का, पण आपल्या मसाल्यामध्ये काहीच त्रास होत नाही. अगदी मला असं कस्टमर आहे की ताई मी रोज मसाल्याची भाजी खाल्ली ना, ओमनीची गोळी खायची किंवा जिरा सोडा प्यायचे, तर मी आता रोजच्या रोज तुमच्या मसाल्यामध्ये भाज्या खाते, पण मला कसलाच त्रास होत नाही.
मॅडम, तुम्ही जसं सांगितलं आता की तुमचा एकच मसाला प्रत्येक भाजीला चालतो आणि आता कस्टमरचे रिव्ह्यू पण चांगले आहेत. मला आता तो प्रत्यक्षदर्शी कसा वापरला जातो, त्याच्यापासून कशी भाजी तयार केली जाते ते दाखवा.
हो चालेल. आता आपण तर चिकन तुमच्या समोर शिजायला घातलेलं आहे आणि तुमच्या समोरच मी फक्त आपल्या 2 मसाल्यामध्ये चिकन बनवणार आहे आणि जेवल्यानंतर ना मी तुमचाच फीडबॅक घेणार आहे की कसं झालं. आणि तुम्ही इथून घरी गेल्यानंतर ना पण 1-2 तासांनी किंवा दिवसभरात कधी तुम्हाला काही त्रास झाला ना तरी तुम्ही सांगू शकता की आपल्या मसाल्यात तुम्ही एवढं आता कसं जेवताय आणि खाल्ल्यानंतर ना कसा त्रास झाला की नाही झाला, ते तुमचाच मी फीडबॅक घेणार आहे आज.
चालेल चालेल.
कस्टमर एवढं खुश होतंय ना की आता मला वेळ नसतो, पण फॉलोअर लोकांना नाही म्हणता येत नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगते की आजच आपल्याकडे मुंबईवरून आपले फॉलोअर जेवायला येणार आहेत. तुम्ही
फॉलोअर्स म्हणजे ते मसाला पण त्यांनी घेतलेला आहे.
मसाला गेले वर्ष 1 वर्ष झालं ते वापरतात आणि रानातल्या किचन मध्ये जेवायला यायची पण त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती, तर ते आज येणार आहेत तुमच्या योगायोगाने. तर तुम्ही त्यांचा पण फीडबॅक घेऊ शकता की गेले वर्ष झालं तुम्ही मसाला खाताय आणि तो कसा आहे म्हणून.
100% त्यांचाही फीडबॅक आपण घेऊया. या ठिकाणी तुम्हाला एक प्रेक्षकांना एक सांगायचा मुद्दा असा आहे की आता 1.5 वर्षापासून ते त्यांचे काही कस्टमर आहेत आणि त्यांचे फॉलोअर्स पण आहेत जे मुंबईमध्ये राहतात आणि त्यांची पूर्ण ट्रिप इथं आलेली, कुठे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मिरज गावामध्ये, या छोट्याशा खेडेगावामध्ये. म्हणजे आपल्याकडे जर क्वालिटी असेल तर तुमचं क्वालिटी हेच तुमचं आकर्षण आहे, हे आता मॅडमने आपल्याला दाखवून दिले. पाहूयात आता काय कसे किती लोक आलेले आहेत, काय त्यांचे रिव्ह्यू आहेत तेही पाहणार आहोत. तत्पूर्वी आता ही रेसिपी पाहूयात आपण कशी तयार करतात.
आता चिकन तर आपण तुमच्या समोरच शिजायला टाकलेलं आहे, त्याच्यात फक्त हळद, मीठ, धना पावडर आणि या ठिकाणी आपलं चिकन पण शिजलेलं आहे आणि वाटण पण आपण तयार केलेलं आहे. तर आपण चिकन काढून घेऊया. भाजी थोडी जास्त आहे, 2 किलो चिकन शिजवलं या ठिकाणी. आता आपले मुंबईवरून पण फॉलोअर आलेले आहेत. तर स्टेप बाय स्टेप अगोदर आपण चिकन शिजवलं आणि त्यानंतर ना मग आपण वाटण काढलं. चुलीमध्ये कांदा खोबरं भाजून आलं लसूण त्यात मिक्स केलं आणि वाटण काढलं. वाटणमध्ये फक्त कांदा, खोबरं, आलं आणि लसूण. आपला काळा मसाला आहे आणि हा येसूर मसाला आहे. तर हा हो, घरगुतीच आहे.
मसाला हा आपला घरचा आहे.
तर ह्या येसूर मसाल्यामध्ये बाजरी, धने, फुटाणे, खडे मसाले आणि ह्याच्यामध्ये मी जवळपास 9 ते 10 पदार्थ वापरते. त्यात तीळ असतं, मगजबी असतं, त्याच्यामुळे वाटण अगदी आपल्याला कमी लागतं. आता आपण या ठिकाणी 10 ते 12 लोकांसाठी भाजी बनवतोय, तर वाटण आपण फक्त एवढंसं घेतलेलं आहे 2 किलो चिकनसाठी. चिकन काढून घेतल्यानंतर ना त्याच पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय आणि 2 किलो चिकनची भाजी बनवायची आपल्याला. तुम्ही पातेल्याचा अंदाज घेऊ शकताय. तर आपण तेल पण एकदम कमी वापरलंय.
तर हा आहे आपला काळा मसाला, जो सर्वांनाच खूप आवडतोय. तर तेलामध्ये 1-2 चमचे काळा मसाला घालायचा आहे. आपण 1 किलोसाठी 2 चमचे वापरतो, पण तेलामध्ये या ठिकाणी मी 2च चमचे घातलाय. आणि आता आपल्याला पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण घालायचंय. वाटण चांगलं तेलामध्ये परतायचंय. वाटण आपलं परतत आलंय, तर तुम्ही बघू शकताय तेल अगदी आपण कमी वापरल्यामुळं वाटण आपलं खाली लागतंय, कारण आपल्या काळ्या मसाल्यामध्ये एवढी छान तरी येते की तेलाचा जास्त वापर करायची काहीच गरज नाही. हे बघा, वाटण आपलं खाली लागायला लागलंय. तर थोडंसं आपल्याला 1 ते 1.5 पळी सूप घालायचं आणि हे सूप पूर्णपणे आटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं, म्हणजे तेल एकदम छान सुटतं. तर सुरुवातीला आपण 2 चमचे काळा मसाला घातला होता, तर या ठिकाणी आपल्याला अजून 1 चमचा घालायचा आहे. तर 3 चमचे काळा मसाला मी या ठिकाणी घातलेला आहे, कारण की मॅडम मुंबईवरून आलेत आणि त्या किती तिखट खातात हे मला माहित नाही, त्याच्यामुळे आज मी कमीच तिखट बनवणार आहे. या ठिकाणी सूप घातल्यानंतर ना वाटण आपलं चांगलं परतून घेतलंय आपण, अगदी छान तेल सुटलेलं आहे. तर वाटणामध्ये आता आपल्याला पातेल्यामध्ये पाटा धुतलेलं पाणी घालायचंय. खरी चव तर ह्या वाटणालाच आहे आणि पाटा धुवून घेतलेल्या पाण्याला. तर पाणी घातल्यानंतर ना आपण जे आपण चिकन शिजवून घेतलंय ते घालणार आहोत. पूर्णपणे आपल्याला सूप आणि चिकन घालून घ्यायचंय. तर वरून आपण जास्तीचं पाणी घातलंय, तर त्या अंदाजाने मीठ घालायचंय. तर आपण पहिल्यांदा काळा मसाला घातला आणि रस्सा आपला उकळतोय त्यावेळेस आपल्याला हा आपला येसूर मसाला घालायचा आहे. तर येसूर मसाला म्हणजे ग्रेव्ही पावडर आहे, त्यांनी वाटण पण कमी लागतं आणि भाजीला एकदम गावरान गावाकडची टेस्ट येते. तर 2 किलो चिकनसाठी एक 4 चमचे येसूर मसाला घ्यायचा आहे. तर येसूरचा वापर डायरेक्ट न करता एका वाटीमध्ये घेऊन थोडं थोडं पाणी घालून पातळ करायचं आहे, जेणेकरून उकळत्या रश्श्यामध्ये सोडला ना पटकन मिक्स झाला पाहिजे. तर अशा प्रकारे वाटीमध्ये पाणी घालून पातळ करायचं आहे.
जुने लोक बाजरीचं पीठ वगैरे भाजून टाकायचे, तर या DYSP मॅडमनी मला नाशिकच्या सुचवलं की ताई येसूर बनवा, आमची आजी बनवायची तर भाज्यांना कोणत्या पण एक नंबर चव येते. मग त्यांच्या सांगण्यावरून मी हा येसूर बनवलेला आहे आणि सर्वांनाच एवढा आवडतोय की ज्यांना कोणाला येसूर म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही ते सुद्धा आवडीने आपला येसूर रिपीट रिपीट ऑर्डर करतात. 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर रस्सा चांगला उकळून घेणार आहे. म्हणजे येसूरमुळे रशाला घट्टपणा पण येतो आणि चव पण एक नंबर होती. आणि तरी म्हणाल तर एक नंबर.
मॅडम, आता आपण पाहिलं की अगदी तुम्ही दोन मसाल्यामध्ये प्रॅक्टिकल आपल्याला दाखवलं की भाजी कशी बनवली जाते आणि त्याचा आपण आता आस्वाद घेणार आहोत. परंतु मला एक सांगा की आता रानामध्ये एखादा प्रोडक्ट तयार करून तो मार्केटमध्ये विकणं तितकं सोपं राहिलेलं नाही. याची मार्केटिंग आपण कशी केली?
खरं सांगायचं तर माझी मार्केटिंग ही इन्स्टाच्या माध्यमातूनच झालेली आहे की मी आपल्या एक दोन फॉलोअरला दिलं, त्यांनी कमेंट केल्या आणि त्या कमेंटद्वारेच प्रत्येक कस्टमर घेतो आणि वेळात वेळ काढून मला रिप्लाय देतो. मग त्या रिप्लाय फीडबॅकमुळेच आपलं रोजचं कस्टमर वाढत गेलंय आणि आपल्या प्रोडक्टची हे झालेलं आहे, सेल भरपूर होत आहे आता.
मॅडम, आता जर विचार केला तर 1-1.5 वर्षापासूनचा आपला हा व्यवसाय सुरू केलेला आहे. कुठलाही व्यवसाय केला जातो तो आर्थिक नफ्यासाठी, हे सरळ गणित आहे.
हो.
मला एक विचारायचं आहे तुम्हाला की आत्ताचं जर तुमचं महिन्याचं उत्पन्न असेल किंवा वर्षाचं असेल तर ते किती रुपये आहे?
आता खरं सांगायचं सर म्हटलं तर मी 200 रुपये रोजानी कामाला जात होते शेतामध्ये, आमची शेती करत करत. मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी कधीतरी व्यवसाय चालू करेल आणि माझा व्यवसाय एवढा हे नावारूपाला येईल की मला महिन्याला जवळपास आज माझ्याकडं, मी स्वतः दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होते, पण आज माझ्याकडं 3 ते 4 लेडीज कामाला असतात आणि मी 200 रुपये रोज घेत होते, पण आज मला मिरचीचं काम असल्यामुळं त्यांना 500 रुपये रोज द्यावा लागतो. तर एवढा सगळा खर्च वगैरे सगळं जाऊन मला कमीत कमी मंथली 1 ते 1.5 लाख रुपये राहतं.
सहज रुपये.
सहज.
तर या ठिकाणी प्रेक्षकांनो, मला एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे की साधारणपणे 1.5 वर्षापूर्वी त्यांचा हा सुरू झालेला प्रवास, जिथे 200 रुपये रोजाने कुठेतरी कामाला जायचे शेतात असं विचाराधीन असताना आता 3 ते 4 महिलांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. म्हणजे एकंदरीत सांगण्याचा मुद्दा असा आहे की गावगाड्यातही रोजगार निर्माण होऊ शकतो, अगदी ताईंनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि विषय असा आहे की पारंपरिक पद्धतीने तयार केले गेलेले मसाले ते आज मार्केटमध्ये विकत आहेत. तुम्ही पाहू शकता की मार्केटमध्ये अनेक प्रकारचे कंपन्यांचे मसाले आहेत, त्यांची मार्केटमध्ये मागणी आहे. परंतु तुम्ही या काळामध्ये जर युनिक काही केलं, वेगळं जर काही केलं तर मार्केटमध्ये तुमचा प्रोडक्ट चालल्याशिवाय राहत नाही. आणि आता पाहू शकता की कोरोनाने आपल्याला दाखवून दिलेलं आहे की साधारणपणे आपण एका दिशेला प्रगती करत आहोत, पण दुसऱ्या ठिकाणी आपण आपल्या मायभूमीला, आपल्या मातीतल्या प्रोडक्टला विसरत चालवत आणि केमिकलच्या दुनियेकडे चाललेलो आहे. त्यांनी तो गुण हेरला आणि गावाकडील अस्सल आजीची आणि आपल्या आईची चव पुढील पिढीला देण्याचं ठरवलंय आणि त्यातून त्यांचा मसाल्याचा जन्म झाला. त्यांचा हा रंजकमय आणि संघर्षमय प्रवास नक्कीच तुम्हाला आवडेल. तर थांबूयात मित्रांनो इथे, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.